त्यांचं स्वागत या ठिकाणी करूया. या अमरावतीच्या भूमीत आपल्या सगळ्यांच्या सोबत भारताचे राष्ट्रीय नेते माननीय बबलूभाऊ देशमुख यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. माननीय बबलूभाऊ देशमुख. देशाचे नेते माननीय राहुलजी गांधी यांचं आगमन आपल्या सगळ्यांमध्ये झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत आपण या ठिकाणी करूया. माननीय बबलूभाऊ देशमुख.
सर्व सर्व नमन करतो. आजच्या या महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ काँग्रेसचे बळवंतराव वानखडे यांच्या प्रचारार्थ उपस्थित आमचे ऑल इंडियाचे नेते, काँग्रेसचे ऑल इंडियाचे नेते राहुलजी गांधी यांचं आगमन झालंय. माननीय राहुलजी गांधी हे आपल्यात पोहोचले आहेत. राहुलजींना पाहण्यासाठी एवढी अफाट गर्दी, ऐकण्यासाठी एवढी अफाट गर्दी आणि मतदान करण्यासाठी एवढी अफाट गर्दी. राहुल राहुल गांधींना मी एकच सांगतो की इथे अठ्याहत्तर मध्ये एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये इंदिरा गांधी आल्या होत्या आणि इंदिरा गांधी आल्यानंतर इथली सीट एखाद्या लाखाच्या फरकानं निवडून आली आणि आता राहुलजी गांधी इथे आले आहेत, ती ही सीट दोन अडीच लाखाच्या फरकानं निवडून आल्याशिवाय राहणार नाही. एवढी सर्वांना, सर्व मतदारांना मी विनंती करतो की येणाऱ्या सव्वीस तारखेला दोन दुसरी नंबरची बटन, काँग्रेसची बटन, पंजाची बटन दाबा आणि असंख्य बहुमताने पंजाला निवडून आणा, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो.
खूप खूप धन्यवाद बबलू. यानंतर माननीय राहुलजींचं स्वागत इंडिया आघाडीच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या वतीनं मी आदरणीय यशोमतीताई आणि सर्व इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी माननीय राहुलजी गांधी यांचं संयुक्तिक स्वागत या ठिकाणी करावं. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामिका देऊन आदरणीय यशोमतीताई स्वागत करते.
माझी सर्व महाविकास आघाडीच्या विनंती आहे की आपण राहुलजी गांधी सन्मान्य नेत्यांचं स्वागत करावं. राहुलजी मागे.
माननीय राहुलजी गांधी यांचं स्वागत इंडिया आघाडीच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या वतीनं या पंजाबराव देशमुखांच्या भूमीत होत आहे.
खाओ मिठाई बाटो पेड़े, घर घर है बळवंत. खाओ मिठाई बाटो पेड़े, घर घर है बळवंत वानखडे. बळवंत दादा, मी आपल्याला विनंती करते की सन्मान्य राहुलजी गांधी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. बोलो राहुल गांधी.
दोस्तों, मेरा नाम अबरार काशिफ है. मैं राहुल सर, राहुल सर आपकी तवज्जो चाहता हूं दो मिनट के लिए. राहुल सर, राहुल सर प्लीज आपकी तवज्जो चाहता हूं दो मिनट के लिए. मेरा नाम अबरार काशिफ है और मैं अमरावती वासियों की तरफ से आपके आगमन पर आपका इस्तकबाल और खुश आमदीद कहता हूं और ये कहना चाहता हूं, तालियां बजाकर स्वागत कीजिएगा, चार पंक्तियां पढ़ता हूं. ये कहना चाहता हूं, ये कहना चाहता हूं कि कौन से शहर में है और कहां है प्यारे, कौन से शहर में है और कहां है प्यारे, तू जिसे ढूंढ रहा है वो यहां है प्यारे. कौन से शहर में है और कहां है प्यारे, तू जिसे ढूंढ रहा है वो यहां है प्यारे. प्यार की एक नजर डाल और खरीद मुझे, ये मेरा दिल तो मोहब्बत की दुकान है प्यारे. राहुल गांधी.
नाना पटोले जी, थोरात जी, वडेट्टीवार जी.